Maharashtra live न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
वसमत विधानसभा काँग्रेस कमिटी यांच्या वतीने पीक विमा संदर्भात रास्ता रोको आणि शेतकरी आक्रोश मोर्चा संपन्न. हिंगोलीच्या वसमतमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून वसमत परभणी रोडवरील गवळी मारुती मंदिर परिसरात काँग्रेसच्या वतीने सरकारचा निषेध करत रास्ता रोको करण्यात आला. यावेळी विविध मागण्यांसंदर्भात उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. पीक विमा आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा असे विविध नारे देत आंदोलन करण्यात आले. काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश सेक्रेटरी प्रीतीताई जयस्वाल, तालुका अध्यक्ष राजाराम खराटे, जिल्हा उपाध्यक्ष अजगर पटेल, पुष्पक देशमुख, प्रमोद कुलदीपके यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते. या आंदोलनाला शहर पोलिसांचा चोख बंदोबस्त देखील पाहायला मिळाला.
आणि शेतकऱ्यांचा आक्रोश जनमोर्चा या ठिकाणी काढण्यात आला. काँग्रेस पक्षाच्या वतीने या मोर्चाचं आयोजन केलं. आता आपल्यासोबत काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र सेक्रेटरी प्रीतीताई जयस्वाल आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हजारो शेतकऱ्यांचा जन आक्रोश मोर्चा या ठिकाणी काढण्यात आला. काय मागण्या आहेत, काय सांगणार?
काँग्रेस पक्षातर्फे आज शेतकऱ्यासाठी आम्ही सर्व काँग्रेस वसमत काँग्रेस विधानसभातर्फे सर्व पदाधिकारी व शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित झालो आहे. आमचा या ठिकाणी शेतकऱ्यांसंदर्भात, शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही या ठिकाणी आज शेतकऱ्यांच्या हितामध्ये, त्यांच्या लढ्यामध्ये आम्ही इथं सामील झालेलो आहोत. बरेच शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित आहे, बरेच जनता या ठिकाणी उपस्थित आहे. सगळ्या शेतकऱ्यांचं एकच म्हणणं आहे की आज दोन वर्ष झाले त्यांना पीक विमा मिळालेला नाहीये. हिंगोली जिल्ह्यात पीक विमा आला असताना शेतकरी अधिकाऱ्यांनी पीक विमा वापस परत सरकारकडे पाठवून दिला आहे. याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार सत्तेमध्ये, हिंगोली जिल्ह्यामध्ये सत्तेमध्ये बसलेले खासदार आमदार आहेत. यांचं एकच धोरण आहे, फक्त स्वतःच्या खिशामध्ये कशा प्रकारे आपल्याला जास्तीत जास्त फायदा होईल हे ते करत आहेत. आज आमचं शेतकऱ्यांतर्फे व काँग्रेस कमिटीतर्फे एकच मागणं आहे, पीक माला शेतकऱ्यांच्या पीक मालाला जे भाव सरकार देत आहे ते एकदम काँग्रेस काळामध्ये दोन हजार चौदा मध्ये सोयाबीनला जे भाव होता तो भाव सात हजार च्या वर होता, पण आज हे सरकार महागाई दहा वर्षामध्ये एवढी वाढलेली असताना आम्हाला भाव फक्त चार हजार साडेचार हजार भाव देत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पीक मालाला भाव भेटलाच पाहिजे. आम्हाला पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांचे मिळालेच पाहिजे. शेतकरी.
हितातलं हे सरकार नाहीये, हे उद्योगपतींचं सरकार आहे. मोदीजी म्हणतात की अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन कुठे गेले? आज आमचा बळीराजा बळी घेण्यात घेत आहे हे सरकार, शेतकऱ्यांच्या जीवावर बेतलेलं हे सरकार आहे. आम्ही या ठिकाणी आमच्या मागण्या ज्या शेतकऱ्यांच्या हितासाठी आहेत त्या पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करत आहोत. आपण आपल्या माध्यमातून मला सरकारला एवढंच सांगायचं आहे की आपण आमच्या शेतकऱ्यांचा ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या आणि आमच्या शेतकरी बांधवांना काही दिलासा मिळेल अशा त्यांचे पीक विमा जे त्यांना मिळणार होता तो आपण वापस मागून घेतलेला आहे, तो त्यांना मिळालाच पाहिजे अशी आमची ही विनंती आहे. तरी आपल्या माध्यमातून आपण हे आमचे जी विनंती आहे ती सरकारपर्यंत पोहोचवावी एवढंच सांगते.
या ठिकाणी बघितलं, आ- आ- काँग्रेस पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा यासाठी आज जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. आता या आ, जन आक्रोश मोर्चाची सुरुवात अ, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार मा- मा- माला अर्पण करून हे मोर्चा धडक अ, तहसील कार्यालय येथे धडकणार आहे आणि उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांना निवेदन देऊन या मोर्चाची सांगता होणार आहे. बघू शकता, या मोर्चामध्ये शेतकरी उपस्थित आहे. आता या मोर्चाकडे हे शासन लक्ष देईल का आणि शेतकऱ्यांना पीक विमा भेटेल का, हे पाहणं तेवढंच महत्वाचं आहे. त्यासाठी पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागरिक.
अंदाजे पंधरा लक्ष रुपये खर्चाचा गाव अंतर्गत cement रस्त्याचे भूमिपूजन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
अंदाजे छत्तीस लक्ष रुपये.